नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज. पुढील बातमी पहा लाईव्ह.
मग तुम्ही तेव्हा नाही सांगायचं मॅडम तुम्ही काम करू नका. का तुम्ही सांगतात, का फिरवतात? हा? फॉर्म भरून घेतात, येते फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्यांच्या राख्या जमा करण्यासाठी हजार राख्या जमा केलं मी. हे पद्धत योग्य नाहीये. मला याचा आता जाब विचारलाच पाहिजे.
सरोदे सर, बूम बाजूला करा.
मला हे जाब पाहिजे. मी किती वर्ष शांत बसणार? 18 वर्ष झाले मला काम करून.
त्यांना भेटायला
आता 19 केस आहेत माझ्यावर.
जिरे सर, ओ जिरे सर.
अडवायला लागले का? ए ए मैं फोन करता भैया.
हे योग्य नाहीये.
अरे, स्पीकर पडला.
कुठे साहेब?
सरोदे सर, सर ये नहीं, वो हमारे सरोदे तुम नहीं. अरे सरोदे, तब्येत खराब झाली.
सरोदे सर, त्यांना पहिले व्हिज्युअल प्ले करतो.
कुठे चितळे सर? कुठे सावे साहेब? कुठे कराळे साहेब? कुठे? त्यांनी मला बघितलं नाहीये का? मी आता इथून जाणार नाहीये. मी आता उपाशी नापाशी इथे आंदोलन करणार आहे. मी इथे आता इथून आता उठणारच नाहीये.
काय तुमचं नाव काय ताई?
मी दिव्या उल्हास मराठे, छत्रपती संभाजीनगर. गेल्या 18 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीत काम करते.
काय नाराजगी काय तुमची?
नाराजगी अशी आहे, मी प्रभाग क्रमांक 20 मधून मी तिकीट मागितलं ओपन महिलामधून, तर त्यांनी एका छोट्याशा कार्यकर्ता, तो कधीतरी येतो, छोट्याशा कार्यकर्त्याच्या बायकोला तिकीट दिलं.
हो.
हे योग्य आहे का? म्हणजे तुमचं वरून नाव नाही आलं. नाव नाही आलं म्हणजे काय? वरती पक्षाला माहिती आहे का याची बायको कोणती? म्हणजे तिने सर्वेमध्ये नाव आलं, सर्वेमध्ये तर नाव माझं पण आलं.
कुठला प्रभाग आहे तुमचा?
20 क्रमांक सर्वेमध्ये तर माझंही नाव आलं. आणि 15 दिवसाचा प्रचार करणारी, म्हणजे प्रचार म्हणजे पक्षाचा नाही केला, स्वतःचे नावाचे पॉम्पलेट त्या बाईने वाटले.
ए, अरे.
अरे मोहसिन, अरे ऑन
मोहसिन, ऑन एअर आहे सगळं, ऑन एअर आहे ना.
मी उपोषण करणार आहे. मी उपोषण करणारे, मी इथून उठणारच नाहीये. आज महिला कार्य मागच्या वेळेस सुद्धा इतक्या वर्षानंतर निवडणुका मागच्या 15 मध्ये पण असंच केलं त्यांनी.
साहेब भाई.
2015 मध्ये सुद्धा निवडणुका झाल्या तेव्हा सुद्धा माझा बी फॉर्म आलेला. माझा बी फॉर्म जर पळवत असतील, मी दिव्या उल्हास मराठे.
नाव परत सांगा तुमचं नाव.
काय म्हणणं आहे तुमचं?
काय सांगा ना.
माझं तिकीट कापलंय म्हणजे मला एक म्हणायचंय, कार्यकर्त्या ज्या आहेत त्या नुकत्याच आलेल्या नाहीयेत. एक तर तुम्ही चुकी हे करतात, बाहेरच्या पक्षातले लोक घेतायत.
नीचे से ले रहा.
त्याच्यानंतर ही जी महिला आहे, ही एकदम छोट्याशा छोट्या कार्यकर्त्याच्या महिला तुम्ही तिकीट दिलंय का? तुम्ही अन्याय करतात. माझ्यावर 18 केसेस आहेत, अजून केसेस आहेत, अजून 3 केसेस अजून बाकी आहेत. मग सावे साहेब, कराड साहेब यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही जर 18 वर्ष झालेल्या कार्यकर्त्याला डावलत असाल तर ही योग्य पद्धत नाहीये तुमची वागण्याची. वरुण शितोळे सरांना मी आता फोन केला तर त्याही म्हणतात, ते सर म्हणतात, शितोळे सर म्हणतात की ताई तुमचं वरून नाव आलेलं नाही. नावा कोणी दिले इथून? नावा कोणी दिले? ती छोटी कार्यकर्ता पण नाही, ती सदस्य पण नसेल.
पण मला सांगा, तुम्ही कुठला प्रभाग आहे? कुठला प्रभाग आहे?
मी इथे उपोषणाला बसणार आहे. मला न्याय पाहिजे, मला एकतर तिकीट पाहिजे, नाही तर मी इथे आमरण उपोषण करणार आहे.
का इतके इतके अशी का? तुम्ही कुठल्या प्रभागातून आहेत तुम्ही?
मी 20 क्रमांक, प्रभाग क्रमांक 20.
तुमच्यासोबत अनेक अनेक महिला अजून आहेत का?
नाही, महिला तर भरपूर आहेत ना. बीजेपीच्या आता एक एक जमा होतील. आता मला माहित पडलं म्हणून मी आली.
पण अजून एबी फॉर्म दिलाच नाही ना.
दिला गेला ना, दिला गेला, माहिती झालं म्हणून मी आली इथे.
कुठं दिला?
दिले त्यांनी, बोलून दिले, चोरून दिले फॉर्म.
कोण महिला तुमच्या विरोधात मध्ये आहे?
ए, दे ना ते.
कधी फॉर्म कधी देण्यात आले नेमके?
ते फॉर्म कोणाला दिला?
एक छोट्या कार्यकर्त्याच्या बायकोला दिले.
तिकडून कनेक्ट करा ना.
छोटा कार्यकर्ता म्हणते मी. मी समजले असती जर आमदार, खासदार, नगराध्यक्षाच्या बायकोला दिलं तर मी अजिबात बोलली नसती. पण एका छोट्या कार्यकर्त्याच्या जी बाई कधी पक्षात आलेली पण नाहीये म्हणजे, आणि तशा बाईला जर तुम्ही तिकीट देत असाल, ही भाजपचं म्हणजे काय बघतं भाजप, काय बघतं? मला याचा न्याय पाहिजे.
जाऊ तिकडे.
भाजप पक्ष मोठा झाला म्हणून काय, आता हे जुने कार्यकर्ते लढले, 18-18 केसेस आमच्यावर, म्हणून पक्ष मोठा झालेला आहे. आम्ही पक्षात काही नसताना तिथे आम्ही हजर होतो. पक्ष जेव्हा कमी, पक्ष वाढला नव्हता, आता पक्ष वाढला म्हणून जुन्या लोकांना डावलायचं ही योग्य पद्धत नाहीये.
मला सांगा, तुमचा प्रभाग कोणता आहे आणि तुमच्या काय नेमकी तो उभं उठून आपण बोलू शकतो?
प्रभाग क्रमांक 20.
हा, सांगा, बोला बोला बोला.
प्रभाग क्रमांक 20.
ताई, तुमचं नाव सांगा, कुठून
हा, सांगा.
माझा दिव्या उल्हास मराठे.
इच्छुक होता?
मी प्रभाग क्रमांक 20 मधून इच्छुक महिला म्हणून होती. ओपन मध्ये मी फॉर्म भरलेला होता, तर मला डावलण्यात आलंय.
कोणी डावललंय?
हे कोण आहे? ते स्थानिक लोक, कराड साहेब, सावे साहेब, सुळे सर, मी यांना बोलणार ना, हेच मला ओळखतात 18 वर्षापासून.
जे त्यांनी कामं सांगितले ते त्यांनी म्हणजे पूर्ण इमानदारीने निष्ठेने कामं केले त्यांनी.
सर्वेमध्ये कसं नाव नव्हतं? सर्वेमध्ये नाव आहे, मी लिस्ट दाखवू.
नक्कीच असं सगळं हे चित्र या ठिकाणी आरोप होत आहे.
मागच्या वेळेस सुद्धा सर्वेमध्ये नाव होतं, तर आताही नाव आहे सर्वेमध्ये.
अन्याय झालाय हा एक प्रकारे. हिंदू मतदारसंघ असून, हिंदू लोकांचं हे असून, हिंदू लोकांचा
सर्वेमध्ये नाव आहे.
ही
प्रचार करत असताना हे अशा लोकांना हे प्रोत्साहन करताय का?
नाही नाही, तयारी करा म्हणून मी तरी 5 दिवस पक्षाची वाट बघितली, हे ते मला सांगतील, पण मी बोलली, विचारली, हो ताई फिरा म्हणून, म्हणून मी गेली.
गुन्हेगार असणाऱ्या
त्यांना पण माहितीये मी परमिशन घेऊनच फिरायला निघाली.
आता मागच्या पूर्ण यांनी वाड्यातल्या स्थानिक लोकांचा यांनी सर्वे केलेले का?
मी सावे साहेबांना जाब विचारणार आहे.
त्यांचे यांनी विचार हे केलेले का?
मी आमरण उपोषण करणार, मी इथून हलणार नाही.
त्यांनी काय बघून त्यांना तिकीट दिले? हे म्हणताय आमच्या
का नाही येणार? 18 वर्ष, 18 केसेस माझ्या, 18 वर्ष झाले मला. मागच्या वेळेस पण डावलण्यात आलं होतं मला. मागच्या 2015 मध्ये पण माझा बी फॉर्म आला, मला फोन आला की तुम्ही तुमचा बी फॉर्म तयार आहे. मी माझा आणि दावे साहेबांचं बंगल्याचं घर अंतर फक्त 5 मिनिटाचं आहे, तेव्हा सुद्धा माझा फॉर्म पळवला गेला.
त्याला मी साक्षीदार.
त्यांना हे साक्षीदार आहे.
हा हा
बरं, तुम्ही प्रचार केला आणि तुम्हाला ऐन वेळ डावललं होतं.
मग प्रचार केला, माझ्या सर्वेमध्ये नाव बघा, तुम्ही बघू शकता. प्रचार केला आणि 18 वर्षापासून जर जी महिला काम करते तर तिचं काय बघायला पाहिजे?
तर तुम्ही फॉर्म वगैरे भरला, तयारी केली तिची?
हो, तयारी आहे, मी फॉर्म भरणार आहे, भरणार आहे मी फॉर्म.
हा, फक्त तुमचा काय एबी फॉर्म मिळायचा आहे?
एबी फॉर्म दिला ना, छोट्याशा कार्यकर्त्याच्या बायकोला दिला एबी फॉर्म.
हा हा, पण तिथं त्या छोट्याशा म्हणजे त्या निवडून येतील अशा अशा कडून.
हे खूप चुकीचं केलंय त्यांनी. नाही त्यांना, अरे त्यांना नाव लिहायला सांगितलं, त्यांनी 2 वेळा विचार करून नाव लिहिलं. अशा महिलेला तुम्ही तिकीट देतात?
हा
अरे कशाच कुठे गेलं भाजप? हा, कुठे गेला भाजप, कुठे गेला?
हा हा
आज सुशिक्षित महिला आहे मी, MA B.Ed झालेली आहे मी.
हा, पण एवढा संताप, एवढा आक्रोश कुणामुळे करावा लागतो?
हा, का नाही राहणार? हा, पक्षामुळे स्थानिक लोक वरून नाव आलेलं नाही म्हणे.
कुणामुळे करावा लागतो? हा,
वरून कसं नाव येणार? तुम्ही दिलं तर वरून नाव येईल ना. हा, चव्हाण साहेबांना थोडीच माहिती आहे की कोण दिव्या मराठे आणि कोण काय.
हम्म हम्म
तुम्ही नाव इथून जायला पाहिजे ना. स्थानिकांनीच मला हे केलेलं आहे.
मग मग आता काय पुढं?
मागच्या वेळेस पण स्थानिकच होते. आता मी आमरण उपोषणला बसणार, मी इथून हलणार नाही.
बर, पण तुम्ही नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न केला?
नाही, आता आली ना मी, भेटणार आहे मी त्यांना.
हा हा,
काम केलेलं आहे, ठसा आहे हा उमटलेला. आज दिव्या मराठेला कोणी ओळखतं? आज इतके आंदोलन केलेत, 18-18 केसेस कशामुळे झाले बघा ना तुम्ही. नावं बघायला पाहिजे. 18-18 केसेस झालेले आहेत. तेव्हा कुठे होत्या या कार्यकर्त्याच्या बायका, कुठे होत्या? हा, असं म्हणजे तुम्ही जेव्हा कार्यकर्ता, महिला कार्यकर्ते प्रत्येकाला मागच्या वेळेस पण डावललं, फक्त एकाच महिलेला तिकीट दिलं. आता पण तेच चालू आहे. आता मला 4-5 जणींचे फोन आले, येतील आता एक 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 जमा होतील.
सकाळी तुम्ही सावे साहेबच्या बंगल्यावर पण गेले होते.
मला आता मला सांगा, या भूमिकेनंतर जर पक्षाने तुमची दखल घेतली नाही तर आता जर तुम्ही भेटायला आले?
समोरून या ना धीरे सर. अमोल पूरा लाइट मुंह पे साइड मार रहा है.
मी आमरण उपोषणला बसणार आहे.
हा,
पक्ष काही असो, किती दिवस पक्षाचं बघायचं? लोक बाहेरून येतात आणि नाही नाही ते बाहेरून आलेत, मग काय बाहेरून आलेत म्हणजे त्यांनी पक्षाचं काम, आम्हाला म्हणतात पक्षाचं काम करा. ही कोणती पद्धत आहे? 15 दिवस त्या बाईने फक्त पॉम्पलेट स्वतःचे वाटले, पक्षाचे नाही. स्वतःनी उमेदवार आहे म्हणून वाटले, म्हणून तुम्ही त्या बाईकडे तिकीट देतात?
हळू खाली गेला. बर
ही कोणती पद्धती वागायची?
बर,
ही वागायची पद्धत नाही भाजपची.
हा.
आज सक्षम आहे मी, विचारा कुठे, सर्वे करा माझा. दिव्या मराठे कोण आहे?
सांगितलं तुमचं तिकीट नाकारलंय म्हणून.
हे बी फॉर्म गेले.
मॅडम, समोर बघा तुम्ही.
हे बी फॉर्म गेले.
साहेब, साहेब,
हो, मला माहिती झालं म्हणून तर आली मी ओरडत. एबी फॉर्म वाटप झाले.
पण भाजपकडून असं अपेक्षित होतं का?
मला 1% अपेक्षित नव्हतं आणि भाजपच्या सावे साहेबांच्या परमिशनने, कराड साहेबांच्या परमिशननेच मी प्रचाराला सुरुवात केली होती.
आता तुमची भूमिका काय? तिकीट नाही मिळालं तर?
नाही, मी आमरण उपोषणाला बसणार आहे. काही होऊ द्या, माझा जीव गेला तरी चालेल, पक्षासाठी तर आम्ही उपाशी.
पण तुम्ही आमरण उपोषणाला बसणार असं म्हणताय, पण उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अवघे 3 तास शिल्लक राहिलेले आहेत.
मी भरून येते ना. भरून बसणार आहे मी, मी सोडणार नाही.
अच्छा, उमेदवारी अर्ज भरून?
हो, मी सोडणार नाही. उमेदवारी अर्ज भरून मी इथे बसणार आहे.
एवढ्या का संतापलात? काय कारण आहे त्याचं?
कारण आहे ना भाऊ, कारण एक दोन दिवस डावललं ना तिकीट, दोन वेळेस तिकीट डावललं गेलं. मग
2015ला सुद्धा मी मंडळाध्यक्ष असताना यांचं रात्री 1 वाजता तिकीट फायनल झालं.
तुम्हाला अपेक्षा होती का अशा पद्धतीने?
नाही, अपेक्षा नव्हती मला. आता मागच्या वेळेस डावललं, मी काहीच नाही, घरात बसली, शांत बसली, प्रचार केला, ते शीट पडलं आपलं, ते शीट गेलं आपलं, शोर शीट गेलं. त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे की असं का होतं, असं का झालं. नाही, परत तीच तीच चूक, हे योग्य नाहीये. मी आमरण उपोषणाला फॉर्म भरून आल्यानंतर इथे आमरण उपोषणाला बसणार आहे. त्यांनी काही करो, मी आमरण उपोषणाला बसणार आहे आणि मी त्यांना विचारणार आहे, जा विचारणार आहे. ते म्हणतात सर्वेमध्ये नाव आलं नाहीये, वरून नाव आले. सितोळे सरांना आता फोन केला, वरून नाव आले. वरून काय माहिती दिव्या मराठे कोण आहे? तुम्हाला जर 18 वर्षाची काम करणारी महिला माहित नाही आणि 15 दिवस स्वतःचे पॉम्पलेट वाटणारी महिला माहिती आहे, तर हे योग्य नाहीये, हे योग्य नाहीये. हे इथल्या लोकांचं आत्मचिंतन करण्याचं, आत्मपरीक्षण करावं त्यांनी.
त्यांना तिकीट देण्यामागं कुणाचं कोण आहे?
नव्या आलेल्या लोकांना, नव्या लोकांना तिकीट दिलं जातं.
हेच परत ती महिला सक्षम असली, मी काहीच बोलली नसती. सक्षम आहे, माझ्यापेक्षा वरचढ आहे, माझ्यापेक्षा जास्त दिवस तिला झालेले आहेत, जास्त दिवस झालेले आहेत पक्षात, तर मी शांत बसली असते.
नव्या आलेल्या लोकांना तिकीट दिलं जात आहे असा तुमचा आरोप आहे?
हा, कार्यकर्ता, छोट्या कार्यकर्त्याच्या बायकोला कशासाठी? माझ्यापेक्षा सक्षम असली ना तर मी पण मान्य करेल. अरे हे काय गोष्ट झाली? म्हणजे आम्ही काय फक्त सतरंजाच उचलायच्या का? हा, आम्ही लोकांना दाबतो तिथे एक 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 फेसबुकला ते भाजपवाल्यांनी, जुन्या कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायच्या, आपण त्याला कॉमेंट करतो. नाही, देतील आपल्याला संधी.
तर
मग नव्याला तिकीट, जुन्याला सतरंजा.
हा, जुन्याला सतरंजा, हीच गोष्ट आहे. नव्याने यायचं, आयतं आपण हे करायचं, आयतं तिकीट घ्यायचं, मस्त गेले ते आनंदात, आणि मी उपोषणाला बसणार आता. ही कोणती पद्धत आहे?
एक माझं पण, मी 30 वर्षापासूनचा कार्यकर्ता आहे.
हे जुने आहेत हे पण.
30 वर्षापासूनचा.
तुमचं पण तिकीट
माझं पण तिकीट काटलं. माझं तिकीट ह्याच्यासाठी काटलं की जो माणूस फक्त यांचं 14ला तिकीट 15ला फायनल केलं. मी रात्री 1 वाजताचा सपोर्टर आहे यांना. मी 1 वाजता फोन करून सांगितलं की तुमचं तिकीट फायनल आहे.
कुठल्या प्रभागात?
मी पण 19 मध्ये होतो. जो माणूस दोन दोन वेळेस, चार चार वेळेस हे होतो, पडतो, ज्याचं डिपॉझिट जप्त होतो त्यांच्या मिसेस, तरी त्यांना तिकीट.
तरी त्यांना तिकीट.
आणि 30-30 वर्ष आम्ही इथं कार्यक्रम करतो, इथं सगळ्याला माहिती आहे. मी मंडळ अध्यक्ष असताना यांचं हे केलं, म्हणजे कोणालाच तिकीट जाळायचं आणि नवीन माणसाला तिकीट द्यायचं, हा धंदा चालू आहे यांचा. मग बाकीच्या लोकांनी करायचं काय? जुन्या कार्यकर्त्यांनी करायचं काय?
अरे
नव्या कार्यकर्त्याला यायचं, त्यांनी तिकीट द्यायचे आणि हे करायचं.
जेव्हा मॉब आणायचा तेव्हा महिला पदाधिकारी लागतात तुम्हाला, तेव्हा तुमच्या कार्यकर्त्यांच्या बायका कुठे गेलेल्या असतात?
हे धंदे चालू केले यांनी.
त्यांच्या बायकांना काढायचं ना बाहेर, त्यांच्या बायका एसीत बसतात आणि आमच्या महिला कार्यकर्त्यांना म्हणतात लागा कामाला, करा, इतक्या महिला आणा, तितक्या महिला आणा. ही कोणती पद्धत आहे वागायची? मग आम्हाला आश्वासन नका देऊ तुम्ही, पण निदान कुठेतरी तर तुम्ही विचार करा. एकदा झालं, दोनदा झालं, आता हे दुसऱ्यांदा डावललं झालंय मला. मग हे योग्य नाहीये, हे योग्य नाहीये. मी रडणार नाहीये, मी लढणार आहे. मी तुम्हाला सांगते, मी रडणार नाहीये, मी लढणार आहे. मी इथे उपोषणाला बसणार आहे.
आणि बरेचसे कार्यकर्ते येणार आहेत इथं आता, जे जुने कार्यकर्ते 30-30 वर्ष ज्यांना काम झालेलं आहे ते कार्यकर्ते आता इथं येऊन हे करणार आहेत.
बरेच येणार आहे, 30-30 वर्ष झालेले आहेत. आज म्हणायला गेले तर तुम्ही पदावर आहेत, मग तुम्ही पण उतरा ना. तुम्ही पण का 30-30 वर्षापासून आहेत नेते मंडळी, तुम्ही पण खाली पाय उतरवा. तुम्ही आम्हाला म्हणतात ना, पण तुम्ही पण पाय उतरवा. आज जेव्हा भारतीय जनता पार्टीचं काही नव्हतं तेव्हापासून आम्ही कार्य करत आहोत, तेव्हापासून आम्ही कार्य करत आहोत. आता भारतीय जनता पार्टी आता नंबर 1 ला आणून सोडली आहे, तर जुन्या कार्यकर्त्यांची हेळसांड करताय तुम्ही. नव्यांना आयतं येऊन आयतं ताट वाढून त्या खायला त्यांना देतायत, ताट वाढायला आम्हाला लावलं आणि खायला त्यांना बसवलं, ही योग्य नाहीये.
झाडं आम्ही लावले, लोक घरात येऊ देत नव्हते त्यावेळेस आम्ही प्रचार केलेला आहे पक्षाचा.
मग लोक
खूप संतापलं.
संतापच येणार आहे मला. 18-18 केसेसला बसणार. माझे मुलं छोटे छोटे होते, छोटे छोटे होते माझे मुलं, म्हणायचे मम्मी मला जेवण देऊन जाणार, त्यांचं सगळं व्यवस्थित करून येणं. आज मीच नाही, सगळ्या महिला जेवढ्या असतात पक्षात सगळ्यांची धावपळ होते. मीच नाही म्हणते, मी एकटीच नाही, सगळ्या महिला जेवढ्या महिला कार्यकर्ता येत असतात ना त्यांची सगळ्यांची धावपळ होते घरातलं. नाही, भाजपने आत्मचिंतन करायला पाहिजे. जुने लोक आहे म्हणून भाजप टिकून आहे, हे नवीन आलेले कधी उडून जातील?
हे यांची काय गॅरंटी? हे विश्वास
काय गॅरंटी यांची?
आपण पाहतोय की हा राडा या ठिकाणी सुरू आहे.
देणार आहेत का? हे विश्वास देणार आहेत का की बाबा जुने लोक आहेत, नवीन लोक यांच्याकडे बरोबर राहतील, हे गॅरंटी देणार आहेत का? हा आमचा प्रश्न आहे यांना.
छत्रपती संभाजीनगरमधलं हे चित्र आपण बघितलं की भाजपच्या कार्यालयामध्ये नाराज महिला ज्या कार्यकर्त्या आहेत त्यांनी आता येऊन जाब विचारायला सुरुवात केलेली आहे. आणि नुकतंच आपण बघितलं की दिव्या मराठे नावाच्या एक नगरसेविका
फक्त स्वतःच वाटलं, त्याचं तिचं नाव आलं.
ए ए.
तर या ठिकाणी आता भाजप कार्यालयामध्ये आपण बघू शकतो की या ठिकाणी हा त्यांचा आक्रोश जो आहे हा सुरू आहे.
केसेस आहेत माझ्यावर आणि माझं नाव या वरिष्ठांनी दिलं नाही म्हणून आलं.
काही वेळात आणखी महिला कार्यकर्त्या सुद्धा इथं येतील आणि या ठिकाणी आता भाजपचे पक्षश्रेष्ठी जे आहेत, नेते जे आहेत, हे मंडळी बस.